हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my vlog. तुमचं खूप सारं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. आणि आपण या चॅनलवर आपले रेसिपीज, डेली व्लॉग, सगळे ट्रॅव्हलिंगचे वगैरे व्लॉग टाकतो. तर आज मी बऱ्याच दिवसानंतर रेसिपी बनवत आहे आणि ती म्हणजे गाजराचा हलवा. नवराबाची फरमाईश होती की गाजराचा हलवा कर आणि माझा स्वयंपाक तर होतच आला होता. मग म्हटलं चला संध्याकाळी जेवण झाल्यानंतर काहीतरी गोड खावंसंच वाटतं. तर मग म्हटलं चला गाजराचा हलवा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मी हे असं कट का करून घेतलेलं आहे. तर मी आज नवीन पद्धतीने गाजराचा हलवा बनवते आहे. 1 किलो गाजर आहेत आणि त्याला अशा पद्धतीने मी कट केलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. 1 किलोच्या अंदाजाने मी हे पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही अर्धा ग्लास किंवा 1 ग्लास असं पाणी टाका किंवा तुम्ही अर्धा ग्लास किंवा 1 ग्लास दूध टाका. तर मी दूध नाही टाकलं, दुधामध्ये मला नाही आवडत गाजराचा हलवा, कारण मी आता तो खव्यामध्ये करणार आहे. तर चला आता ते जे गाजर आपण शिजायला टाकले होते ते मी अगदी 2च शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि गाजर इतके छान मऊ असे झालेले आहे. तुम्ही बघू शकता शिजून अगदी मऊ पडलेला आहे. तर आता मी हे मॅशरने असं छानसं मऊ एकदम बारीक करून घेते. हवं तर ज्यांना काही जणांना खूप आणखीन बारीक गाजर मॅश हवं असेल तर तुम्ही मिक्सरला लावा, पण ती त्याची डायरेक्ट प्युरी होते, त्याच्यामुळे मला असं आवडत नाही. तर अशा पद्धतीने करा तुम्ही, खूप छान कमी वेळामध्ये, गाजर किसण्यामध्ये वेळ खूप जातो, मग तर अशा पद्धतीने या पद्धतीने केलं तर अगदी कमी वेळामध्ये टेस्टी होऊन जाईल. सो आता मी 2 ते 3 चमचे याच्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्समध्ये काजू आणि बदाम घेतलेले आहेत. ते छान आता आपण या तुपामध्ये परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, गाजरचा हलवा बनवताना तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार टाका आणि ते थोडेसे तुपामध्ये भाजून घेतले ना, परतून घेतले ना, तर ते छान लागतात. आता आपले ड्रायफ्रूट्स छान परतून झाले, त्याच्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे ते म्हणजे आपण जे गाजर शिजून मॅश करून घेतलेलं आहे ते गाजर मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुपामध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे आणि एकजीव व्हायला पाहिजे. आता इथे एक वाटीभर मी खवा घेतलेला आहे, तर आता मी खवा टाकलेला आहे वाटीभर. आणि हा खवा बऱ्याच मैत्रिणी आपल्या ज्या खवा कुठल्या रेसिपीमध्ये जर टाकत असतील ना, तर बऱ्याचदा ते खवा असं थोडासा भाजून घेतात. पण जर तुम्ही गाजराचा हलवा करत असाल तर त्याला तुम्ही खवा न भाजता जरी टाकला ना तरीसुद्धा खूप छान असं चव देते. तर चला मी इथे दूध नाही ॲड केलेलं, तुम्ही बघितलंच मी आणि आधी सांगितलंसुद्धा. तर मी इथे खवा ॲड केलेला आहे अगदी वाटीभर, 1 किलोच्या अंदाजाने मी हा केला होता. 1 किलो गाजर होते. तर कमीत कमी मी त्याला एक वाटीभर असा छानसा खवा टाकलेला आहे. वाटीभर ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. कमी साहित्यामध्ये टेस्टी असा हा गाजराचा हलवा होतो. आता एक 5-10 मिनटं आपण थोडासा झाकून वाफ दिली, कारण मी त्याच्यामध्ये खवा टाकला होता. एकजीव ते गाजराचा जे मिश्रण टाकलेलं आहे ते आणि खवा एकजीव व्हायला हवा म्हणून मी एक 2 ते 5-10 मिनटं किंवा 2-3 मिनटं आपण असं झाकून ठेवायचं. तुम्ही बघू शकता छान परतून झालेला आहे. आता सगळ्यात शेवटीमध्ये आपण ह्याच्यामध्ये टाकतोय साखर. चवीनुसार मी ह्याच्यामध्ये 2 ते 3 वाटी, छोट्या वाटी आहे माझी, तर ती मी साखर टाकलेली आहे. थोडासा मला कमी गोड आवडतो, ज्यांना जास्त गोड हवा असेल तर त्यांनी एक छोटी वाटी अजून ॲड करावी. सो इथे छान हे परतत राहायचं आहे, सतत परतून परतून घ्यायचं आहे. कारण काय होतं ना, थोडं थोड्या वेळाने पाणी सुटत राहतं आणि ते पाणी पूर्ण म्हणजे ऑब्झर्व झालं पाहिजे, पूर्ण गेलं पाहिजे आणि अशा पद्धतीने तुम्ही ते सारखं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जे तूप आहे ना ते वरती अगदी मस्त असं तेलकट असं तूपसर झालेला आहे आपला गाजराचा हलवा. तर झालेला आहे. आता आपण सर्व करूया. बघू शकता खूप सुंदर असा गाजराचा हलवा झालेला आहे. कमी वेळामध्ये आणि खूप झंझट न करता ते गाजर खिसण्यामध्ये खूप टाईम वेस्ट होतो. तर घरचे पण खुश, आपण पण खुश. आता चला मस्त आपण हा सर्व केलेला आहे. गार्निशिंगसाठी मी इथे माझ्याकडे काजू होते, तर ते मी असे कट केले होते, तर ते मी आता इथे टाकलेले आहेत. आणि आता आपला रेडी झालेला आहे गाजराचा हलवा. खूप सुंदर पद्धतीने आणि खूप छान दिसतोय, तुम्ही बघू शकता. तर तुम्हीसुद्धा असा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला गाजराचा हलवा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते देखील सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. आणि आपल्या डेली व्लॉगसुद्धा या चॅनलवर असतात, तर प्लीज सपोर्ट करा गाईज, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.